जय जय रघुवीर समर्थ. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते. विवेकेत जावा अनाचार हेवा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. रामनवमीच्या नवरात्रामध्ये रामचिंतन आपल्या हातून रामरायांनी करून घ्यावं. वेगवेगळी अनुष्ठानं असतात, वेगवेगळे पूजा, वेगवेगळ्या सामग्री, वेगवेगळे साधनं, वेगवेगळी अनुष्ठानं, वेगवेगळ्या संकल्पित अशा प्रकारच्या रामरक्षेचं पठण या रामनवमीच्या कालावधीमध्ये आपण करत असतो. हा रामनवमीचा कालावधी हा प्रत्येक उपासना सिद्ध करण्याचं सामर्थ्य किंवा शक्ती आपल्याला या 9 दिवसामध्ये प्राप्त होत असते. इतर वेळी ते होत नसते असं नाही आहे, पण रामनवमीच्या कालावधीमध्ये आपण जर रामरक्षेचे पठण केलं, रामरक्षा जर आपण नित्यनियमानं केली तर ती रामरक्षा रामनवमीच्या कालावधीमध्ये सिद्ध होते. मला असं वाटतं की हे सिद्ध होण्यासाठी काय नेमकं घडत असेल? का फक्त रामनवमीच्या कालावधीमध्ये सिद्ध होते आणि इतर वेळी होणार नाही का? इतर वेळी का नाही होणार? एक चिंतन आहे. रामनवमीच्या कालावधीमध्ये जेवढं अंतःकरणामध्ये रामाबद्दलचं अस्तित्व आमच्या अंतःकरणामध्ये निखळ असतं, अखंड असतं, सदैव असतं. राम मंदिरात आता जायचं आहे, आज रामनवमी आहे आणि नवरात्र चालू आहे, रामाच्या दर्शनाला गेलं पाहिजे, म्हणजे उत्कंठा आहे रामाच्या दर्शनाची. ही उत्कंठा, ही आगतिकता आणि ही तळमळ ही जर रोज असेल, अखंडपणानं असेल, तर आयुष्यामध्ये आपल्याला रामनवमी सतत अनुभवता येईल, सतत आनंद त्याचा घेता येईल. रामनवमीच्या नवरात्रामध्ये सिद्ध करण्याचं सामर्थ्य त्या नवरात्रामध्ये आहेच, पण तरीसुद्धा त्या नवमीच्या कालावधीमध्ये रामाबद्दलचं प्रेम, रामाबद्दलची आस्तिकता, रामाबद्दलची निष्ठा, रामाबद्दलचा भाव हा अखंडपणानं अंतःकरणामध्ये असावा, हेच या चिंतनातून आपल्याला सांगायचं. आणि म्हणून समर्थ असं म्हणतात की सुखानंदकारी निवारी भयाते. राम सुख देणार आहे, आनंद देणार आहे, आणि नुसतं सुख आणि आनंद एवढं देऊन चालत नाही, तर तो भयाचंही निवारण करणार आहे. आपल्या मनामध्ये सतत भय आहे. माणसं नेहमी, मी नेहमी माझ्या प्रवचनामध्ये सांगत असतो की माणसं नेहमी भीतीपोटीच परमार्थ करतात.
आणि हा भीतीपोटी केला जाणारा परमार्थ जोपर्यंत तो प्रीतीपोटी केला जात नाही, श्रद्धेपोटी केला जात नाही, तोपर्यंत हा भीतीपोटी केलेला परमार्थ एक कर्म होऊन जातं फक्त. आणि म्हणून सुखानंदकारी निवारी भयाते अशा रामाचं तू चिंतन कर. जनी भक्तिभावे भजावे तयाते, त्याच्यासाठी त्याचं भजन कर, त्याच्यासाठी त्याचं पूजन कर, या संकल्पाने त्याचं पूजन कर. कोणता संकल्प करशील तर अंतःकरणामध्ये रामा तुझं अस्तित्व आहे ना, मग ते अस्तित्व मला अनुभवण्याची शक्ती दे, अनुभवण्याचं मला सामर्थ्य दे आणि त्याच्यासाठी माझं मन तयार ठेव. एकूण आपण येतो ते पुन्हा मनावरती येतो. म्हणून मौनात गेलेल्या मनाची सकारात्मक विचारांची सायकल जी आहे ना, ती सायकलसारखी रिवाइंडिंग होत असते सकारात्मक विचारांची. आणि ही सकारात्मक विचारांची सायकल जेव्हा रिवाइंडिंग होते, मौनात गेलेल्या मनालाच ते शक्य आहे. मौनात याचा अर्थ काय की मौनात याचा अर्थ की रामचिंतनामध्ये गेलेलं मन, रामचिंतनामध्ये मग्न झालेलं मन, अनुसंधानामध्ये मग्न झालेलं मन. आणि अशा मनाच्या श्लोकाची योग्य आपण जर चिंतनाची दिशा ठेवली, त्याचा जर मार्ग ठेवला, त्याच्यासाठी आपण जर या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर मग समर्थ असं म्हणतात की अशा सुख आणि आनंद देणाऱ्या रामाच्या चिंतनामध्ये तू राहा. सुखानंदकारी निवारी भयाते, भय घालवणार आहे. तुला त्याची तर चिंता असते ना, ते भय कसं जाईल, भीती कशी पळेल, कसं माझा त्या भीतीपासून माझं रक्षण होईल, या भीतीपोटी तर तुला सगळ्या गोष्टी तुझ्याजवळ तुला त्रास देत आहेत. मग हे भयच राम घालवणार आहे. जनी भक्तिभावे, हे फार महत्त्वाचं आहे. भक्ती आणि भाव जर अंतःकरणामध्ये नसेल तर मग ते रामचिंतन, या रामचिंतनाला पूर्णत्व येत नाही. आणि ते रामचिंतनाचं पूर्णत्व यावं आणि ते येण्यासाठी आपल्याला या मनाच्या श्लोकाचं चिंतन आवश्यक आहे. आणि म्हणून आपल्या मनाला सांगण्यापेक्षा मनाची सकारात्मकता किती आहे, मन किती छान आपल्याला चांगले चांगले पर्याय देत असतं, उपाय देत असतं. आणि हे उपाय देणारं, पर्याय देणारं जे मन आहे त्या मनाच्या चिंतनामध्ये तो राहा. अनेक जन्माच्या संस्कारामुळे काय झालंय की मन ज्या गोष्टीकडे माझा ओढा घेतं ती गोष्ट सत्य आहे, ती वस्तू सत्य आहे असं भासवत असतं. पण असं भासवणारं मन हेच खऱ्या अर्थानं फसवणारं मन असतं. म्हणून भगवंताला आवडेल ते द्यायचं आहे, मनाला आवडेल ते द्यायचं नाही आहे. रामाला काय आवडणार? रामचिंतन करणं हे माझ्या सद्गुरूंना आवडणार असेल तर त्या सद्गुरूंना आवडणाऱ्या पदार्थाचा आणि त्या विषयाचा मी नैवेद्य त्यांना देणं आवश्यक आहे.
एक स्वामी माधवनाथांच्या एक शिष्या होत्या, भक्त होत्या. त्यांना अशी एक उत्कंठा होती, एक अशी उत्सुकता होती जाणून घेण्याची असती प्रत्येकाला, की आपल्या गुरूंना काय आवडतं, आपल्या गुरूंना काय द्यावं, त्यांना काय आवडेल, त्यांना काय दिलं म्हणजे ते आनंदी राहतील. खरं तर गुरूंना, सद्गुरूंना काय दिल्याने ते आनंदी होतात असं नाही, ते आनंदामध्येच असतं, समाधानातच असतात. आणि दुसऱ्यामधला आनंद पाहणं हाच त्यांचा आनंद असतो. दुसऱ्याला सुखात ठेवणं ही त्यांची तळमळ असते. त्यांना काही आवश्यकता नसते कशाची. आवश्यकता कशा, जोपर्यंत देहबुद्धी जी आहे ना, ही देहबुद्धी जी एखादे विषय मागत असते, ही मागण्याची प्रवृत्ती त्यांची संपलेली आहे. निरासक्त झालेलं मन आहे. मग त्यांना असं वाटायचं की स्वामींना काय आवडत असेल बरं. एक दिवस त्यांनी स्वामी माधवनाथांच्या सहवासात असणाऱ्या शिष्याला विचारलं की स्वामींना नेमकं कोणता पदार्थ आवडतो, कोणतं पक्वान्न आवडतं, पुरणपोळी आवडते का, गुलाबजाम आवडतात का, बासुंदी आवडते का, आमरस आवडतं, काय आवडतं? म्हणाले ते त्यांना जे आवडेल ना त्याचा नैवेद्य मला त्यांना करायचा आहे. इच्छा चांगली आहे, खूप छान आहे इच्छा. घडलं असं की तो म्हणाला की स्वामींना कुठल्या खाण्याचा पदार्थ आवडतो किंवा त्यांना हाच पदार्थ आवडतो तो आवडत नाही असं मला काही सांगता येणार नाही म्हणाले. अरे असं कसं म्हणाल, तू त्यांच्या सहवासात राहतोस, तुला सांगता येणार नाही असं कसं होईल? तो म्हणाला पदार्थाबद्दल आणि या सगळ्या बाहेरच्या विषयाबद्दल मला नाही सांगता येणार, पण स्वामींना काय आवडतं ते मी तुम्हाला नक्की सांगू शकतो म्हणाले. ते म्हणाले सांग तरी. ते म्हणाले की स्वामींना फक्त ध्यान केलेलं आवडतं म्हणाले, ध्यान केलेलं आवडतं. त्या बाईंना तर आश्चर्य असं वाटलं की आता काय करायचं, त्यांना ध्यान केलेलं आवडतं. त्या बाईंनी पटकन संकल्प केला. अशी साधकाची मनोवृत्ती तयार झाली पाहिजे, ते मनाच्या श्लोकातून होते, म्हणून मनाच्या श्लोकाचं चिंतन. त्या साधक ताईंनी त्या दिवशी संकल्प केला की जर स्वामींना इतर कुठलेही पदार्थ आवडत नसतील आणि ध्यानच केलेलं आवडत असेल तर आजपासून मी माझ्या स्वामींना ध्यानाचा नैवेद्य दाखवीन. अशी मनाची तयारी झाली पाहिजे. आणि ही मनाची तयारी आपल्याला होण्यासाठी मन शांत करणं, मन स्थिर करणं, मनाला आपण शांततेच्या त्या अवस्थेमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणं आणि मनाची जी आगतिकता असते, मनाला काय हवं आहे याचा सारासार विचार करून ते त्याला देण्याचा आपण प्रयत्न केला. मन मागेल ते देण्याचा जर आपण सपाटा ठेवला तर मग ते नको असलेलंच आधी मागत असतं. मनाचा स्वभाव आहे.
मन विकल्पग्रस्त आहे. मनामध्ये आधी नको तो विचार येतो आणि नंतर आला तर चांगला विचार येतो. म्हणून मनाच्या चिंतनामध्ये राहायचं, म्हणून मनोबोधाच्या चिंतनामध्ये राहायचं. आणि रामनवमीच्या कालावधीमध्ये मनाच्या श्लोकाच्या चिंतनातून आपण हेच तर साध्य करायचं आहे की माझ्या रामाला, अंतःकरणातल्या रामाला कोणता नैवेद्य आवडेल, तर माझं मन अखंड रामचिंतनामध्ये राहील, रामचरणापाशी राहील, रामाच्या त्या अयोध्येमध्ये माझं मन राहील, रामाच्या गर्भगृहामध्ये माझं मन राहील, रामचिंतनाचा आनंद मन घेत राहील. अशा चिंतनामध्ये माझं मन राहावं म्हणून मनाच्या श्लोकांचं चिंतन आपण करतो आहोत.